आई कायम सांगायची की पाण्याआधी वळण घालता आलं पाहिजे ममता. म्हणजे पाण्याचा एकदा ओघ आला की नंतर ती धावपळ करण्यात काही पॉईंट नसतो. त्यामुळे तो एक अस्ताव्यस्तपणा म्हणा किंवा दिशाहीनता म्हणा, ते जर नको असेल तर पाणी येणार हे जर माहिती आहे तर त्याच्या आधी तुम्हाला त्याला वळण देता आलं पाहिजे किंवा वळण घालता आलं पाहिजे, हे ते कायम सांगायची. म्हणजे थोडक्यात पाण्याने कुठल्या दिशेने कसं व्हायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि आता जेव्हा मी माईंचे सगळे निर्णय एका पाठोपाठ एक जे माईंनी घेतले त्याचा जेव्हा अभ्यास करते तेव्हा लक्षात येतं की यालाच कदाचित माई तेव्हा पाण्याआधी वळण घालणं हे म्हणत असाव्यात. माईंनी Saptasindhu रजिस्टर केले. म्हणजे नावच जर पाहिलं, Saptasindhu महिला आधार बालसंगोपन व शिक्षण संस्था. Saptasindhu सात नद्या, सिंधू संस्कृती, ती संपूर्ण तिच्या संस्कृतीला धरून होती. तिचं संस्कृतीशी असलेलं नातं, तिचा पेहराव, तिचं बोलणं, आचार विचार, तिची विचार करण्याची पद्धत, तिची स्वतःची ठाम मतं, हे सगळं संस्कृतीमय होती पूर्ण ते. त्यामुळे Saptasindhu हे नाव कदाचित त्यातून आलं असणार आपल्या संस्कृतीमधून. पण त्याच्या पाठोपाठ लगेच महिला आधार आलं. महिलांसाठी मला काम करायचंय, मला त्यांच्या अडीअडचणी त्यांना सोडवता याव्या किंवा त्यांच्या समस्यांवर काम करता यावं, हा खूप बेसिक विचार झाला. पण त्यांनी त्यांच्या पायावर उभं होणं, महिला सक्षमीकरण करता येणं, त्यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट, त्यासाठी वेगवेगळे काही उपक्रम करता येतील का, हा विचार तिच्या बॅक ऑफ the mind चालू असेल किंवा तिने तसं प्लॅनिंगही केलं असेल. कारण जेव्हा मी आता वर्धा जिल्ह्यातल्या तिने त्या काळात घेतलेल्या जमिनींकडे बघते तेव्हा गोपिका वनौषधी प्रकल्प, गोपिका महिला उद्योग, GOPIKA GAI RAKSHAN KENDRA, म्हणजे ह्या तीनही ज्या गोष्टी होत्या, ह्या तीनही ज्या संस्था, त्यानंतर काही कारणाने आम्हाला त्यावर काम नाही करता आलं. काही कारणाने म्हणण्यापेक्षा फंड्स अभावी त्यावर काम नाही करता आलं. पण वनौषधी प्रकल्प असू देत किंवा महिला उद्योग असू देत किंवा गोरक्षण केंद्र असू देत, गोरक्षण केंद्रातलं स्पेशली शेण आणि गोमूत्र याच्यावर काम करण्याची प्रक्रिया, हे सगळं कुठे ना कुठे तिच्या डोक्यामध्ये महिलांनी करावं, त्यांनी पुढाकार घ्यावा, महिलांनी महिलांसाठी चालवलेली संस्था म्हणून ही संस्था पुढे यावी आणि महिला त्या कामाच्या केंद्रस्थानी असाव्या आणि महिलांनीच त्यामध्ये जास्तीत जास्त स्वतःचं योगदान द्यावं, असं काहीतरी महिला केंद्रित तिला अपेक्षित असावं. त्यामुळे महिला आधार हा शब्द पहिला आला. Saptasindhu महिला आधार बालसंगोपन. बाई आली म्हणजे मूल आलं, त्यामुळे बालसंगोपन, मुलाचं संगोपन, मग ते अनाथ, निराधार, निराश्रित, गरीब, गरजू कुठल्याही गटातलं असू देत, बालसंगोपन व शिक्षण संस्था. म्हणजे बघा हा, महिला आधार, बालसंगोपन आणि शिक्षण संस्था, पूर्ण नावातच त्या संस्थेचा हेतू लक्षात यावा. आई स्वतः मराठी चौथी पास होते, हाफ टाईम चौथी पास म्हणायची ते. पण शिक्षण हे किती गरजेचं आहे, किती आवश्यक आहे आणि येणाऱ्या काळात शिक्षणाला दुसरा पर्याय नसणार आहे हे तिला माहीत होतं. त्यामुळे 25 वर्षापूर्वी किंवा 27 वर्षापूर्वी तिने जेव्हा Saptasindhu महिला आधार बालसंगोपन व शिक्षण संस्था ही संस्था रजिस्टर केली तेव्हा हा सगळा विचार केला असणार आणि त्यातून पुढे कसं काम करायचं हे माईंनी ठरवलं असणार. पण कसं असतं की हा एकच प्रोजेक्ट तेव्हा माईंपुढे नव्हता. ममता बालसदनचं काम चालू होतं, सावित्रीबाई फुलेचं काम चालू होतं. इथे सप्तसिंधूसाठी भरीव अशी जागा मिळणं किंवा फंड्स अभावी म्हणा, कारण तिच्या भाषणातून जी काही मदत गोळा व्हायची ती मुलांच्या पालनपोषण शिक्षणावरच खर्च व्हायची. असं काही तिच्याकडे ठरवून तेव्हा निधी उपलब्ध नसायचा की ज्यातून ती बांधकाम करू शकेल, ज्यातून काही ती एखादा उपक्रम राबवू शकेल, एखादी प्रक्रिया केंद्र सुरू करू शकेल, एखादा प्रोजेक्ट सुरू करू शकेल की जो सक्षमीकरणाकडे घेऊन जाईल, असं तिला नाही करता आलं. पण मला माहिती आहे की तिचं वनौषधी प्रकल्प म्हणा किंवा महिला उद्योग म्हणा, ह्या सगळ्या प्रोजेक्ट्स मागे तिचा हाच विचार होता की महिलांनी पुढं आलं पाहिजे, महिलांनी सक्षम झालं पाहिजे आणि महिलांनी स्वतःला ओळखलं पाहिजे. आत्मविश्वास, बाईचा आत्मविश्वास हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. ती जितकी बळकट असते तितकी तिचं कुटुंब बळकट असतं, तिचा समाज बळकट असतो, तिचा देश बळकट असतो. ही माईंची विचारधारा आहे. ऑफकोर्स आम्ही त्यावरच पावलावर पाऊल टाकून चालतो आहोत. त्यामुळे माझीही हीच दृढ धारणा आहे की बाई नाही तर काही नाही. Saptasindhu महिला आधार बालसंगोपन व शिक्षण संस्था या संस्थेच्या वतीने, आमच्या MaaiParivarाच्या वतीने आणि माझ्या वतीने सगळ्यांना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.